याबद्दल सोना गार्डन उरळी देवाची रमेश ठिकाणी एक हजार बक्षीस शंभू शंभू बक्षीस घेऊन आणि करताना बक्षीस आहे मनापासून धन्यवाद आहे लालू आपलं सुद्धा सरचं स्वागत आहे सुटला आणि या भैया आणि दिव्या मैदानातील तेहरा पौटे आणि मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत आहे पाचवी गाडी दहा चाली सुंदर अशी गाडी पर्याल आहे डोळ्याचा तारणा फिटणारी गाडी दावीरा एकवीरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा आणि उगिरा अखंड महाराष्ट्र गाजवणारा सहा बकासू अतिशय सुंदर गाडी क्रमांक तास क्रमांक सावड महिली गाडी आईविला बसन गोड तरदा आरमपर्यंत लाना प्रधान या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाच त्यावरती बसता या बाबू हार्दिक हार्दिक आणि हार्दिका आहे सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पा, नागसा नागसाहेब प्रसिन्न मोहन शेवट सचिन शेर भरत वर्षा अर्णव सोयंक यांचा बकासूर पालाने डाविला चला पुढची दहा घे द्या बजर लावला जातोय दाविला पाला नाना प्रधान अरुण पाडी आणि जगदीश कोळी आणि एकूला प्रसंग घोटकरांचा सर्जा सरजा आणि बटासुरची सुंदर गरांगी बगलूड्यावर किल्ले मच्छिंद्र